व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम
शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहे, दुधाचं अनुदानच नाही.
अच्छा, 5 रुपये अनुदान नाही?
नाही, अजून नाही आलं. पाणी वाहून जातं, पण आम्हाला पाणी आमचे बंदरे कोरडे टाक.
शेतकऱ्याची परिस्थिती एकदम वाईट आहे. शेतकऱ्याला पिकाला भाव मिळत नाही.
नाहीच आहे ना.
शेतकऱ्याला वीज मिळत नाही.
नाही, टमाट्याचे भाव खाली गेले.
व शेतकऱ्याच्या पोरांना मुली मिळत नाही. काय वाटतं?
खरी परिस्थिती, सत्य परिस्थिती आहे.
पुरी आणायच्या जपानमधून.
पाणी आमचं
जपानमधून पुरी आणायच्या आणि मराठ्याच्या पोराला करायच्या, करून द्यायच्या बराबर. शेतकऱ्याच्या पोराला बायकाच नाही लई हिंडा त्या ट्रकाची ट्रक हिंड पोरं द्या तेवढं बाया आणून सर पोराला पुरी आणून द्या, मेहरबानी करून सांगतो.
काय वाटतं बाबा, पुढे या जरा 2 मिनिटं.
शेतकऱ्याचा दर्जा आहे ना, हे सरकारनं खाली आणला, एवढा दर्जा खाली येत नाही शेतकऱ्याचा. पण सरकारनं जरा शेतकऱ्याचा सरकारनं खाली आणला नाही, एवढा खाली दर्जा आला नाही. म्हणजे मुलं मिळाला म्हणजे त्यांचा दर्जा खाली आला ना शेतकऱ्याचा, म्हणून ते त्यांना मुली मिळाला ना.
थोडं
हा, अशी म्हणा.
शेतकऱ्याला आहे ना वालीच नाही राहिला.
हा.
मला एक सांगा दादा, थोडं पुढे घे. मला एक सांगा, इस्रायल सारखा देश शेतीमध्ये खूप प्रगत झालेला आहे, परंतु आपण ज्या प्राथमिक ज्या सुविधा आहे, पाणी असेल, वीज असेल, मूलभूत सुविधा सुद्धा शेतकऱ्याला मिळत नाही. काय वाटतं?
नाही नाही, काहीच नाही, मिळत नाही ना समाधान.
यामुळे शेतकऱ्याची दुर्दशा झाली असं वाटतं.
झाली, एवढा दर्जा खाली आला त्याच्यामुळे झालं ना, त्याला सुविधा मिळत नाही ना शेतकऱ्याला. शेतकऱ्याचा जो दर्जा खाली पुरी आज पुरी मिळाला ना, तर त्याचा दर्जा खाली आला ना शेतकऱ्याचा, त्याच्यामुळं हा शेतीला किंमत नाही ना अजिबात. हा, म्हणून तर हा फक्त कागद हा.
काय वाटतं, येणाऱ्या विधानसभेत कोण सरकार चांगलं देऊ शकतं? भाजप, काँग्रेस किंवा जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिले तिथं काय परिस्थिती होऊ शकते?
जो शेतकऱ्याला मदत करेल तोच येईल निवडून इकडे. शेतकऱ्याच्या बाजूने जो नाही नाही, काही नाही, काम नाही, काही काम नाही काही.
वर्तमान आमदाराचं काम कसं आहे? मग कोण आमदार होऊ शकते?
काही जो शेतकऱ्याच्या बाजूने आहे तो आमदार होईल इकडे. हा.
कोण इकडे? दादा नमस्कार, या ना इकडे. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, भीमराव विठ्ठल थोरात, चांदवड तालुका काँग्रेस अध्यक्ष, उपाध्यक्ष.
काय वाटतं एका आमदार इथं आमदारांचं विकास काम कसं आहे इथं?
इथं आमदाराचं सध्या काम काहीच नाही. हे पाणी चाललं, हे ते खोलून द्यावा आमचे बंधारे भरायला आणि गावात येऊन ते चर्चा करावा. ते तिकडे बसा, त्यांनी इकडे कायच पत्ता नाही. कांद्याला भाव नाही, खादीच्या गोण्या भाव वाढून दिले. तुमचं त्याची 40 50 किलोची पॅकिंग होती, ती 40 किलो केली.
अच्छा.
आणि काय मग भाव वाढून दिले मरणाचे. इथं युतीचा कोणताही माणूस येऊ, राष्ट्रवादी राहू नाही, शिवसेनेला जागा सुटू नाही तर काँग्रेसला जागा सुटू.
जो शेतीचा प्रश्न
आणि शेतीचा प्रश्न तो मांडील तोच निवडून येईल.
असे आहे तळे.
5 रुपये अनुदान मिळतं का तुम्हाला?
दुधाचं 5 रुपये एकालाही दिलं नाही आजपर्यंत.
अजून नाही आलं.
ते आणलं असेल डेरेवाल्याने तर त्यांनी खाऊन गेला असेल, तर शेतकऱ्याला काही मिळलं नाही.
बोला बोला बोला, बरोबर.
हा? बरोबर आहे.
काका, तुम्हाला 5 रुपये अनुदान मिळालं का?
नाही.
नाही. दादा, 2 मिनिटं पुढे या ना.
त्याची डेअरी त्याला विचारा मनोहरला.
डेअरीवाली.
डेअरीवाले का? वा वा, ठीक आहे.
डेअरीवाले, ये बाई, बाई, डेअरीवाले.
5 रुपये अनुदान मिळालं?
नाही, अजून कोणालाच नाही.
नाही ना?
नाही.
तुमचं नाव काय?
नारद केदारे. नारद केदारे.
अच्छा, काय या ठिकाणी आमदारांचं विकास काम कसं आहे?
आमदारांचं अजिबात विकास काम या 10 वर्षामध्ये बिलकुल काम नाही. आणि सध्या जे आहे, आता सध्या महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, त्यात काही तीळ मात्र शंका नाही.
या ठिकाणी आरक्षणाच्या मुद्द्यामुळे जरांगे पाटील सुद्धा उमेदवार देऊ शकता येणाऱ्या विधानसभेत. मग भाजप, काँग्रेस का जरांगे पाटलांचा उमेदवार?
विषय असा आहे, चांदवड तालुक्यामध्ये मनोज जरांगे साहेबाचं आहे ना बिलकुल काहीच नाही. जो शेतकऱ्यांच्या पाठीशी राहील त्याच गणी शेतकरी चौकशीनं काम करणार, कारण ह्या लोकसभेला कांदा अनुदान फार गाजलेलं आहे. त्यामुळं ह्या लोकसभेला जे भारतीताई देशमुख केंद्रीय मंत्री, साधे शिक्षकांना पाडलं, भारतीताई पवार साधे शिक्षकांना पाडलं, त्याच्यामुळं आता इथं गरीबात गरिबी शेतकरी पुत्रच आमदार होणार, यात तीळ मात्र शंका नाही.
पवार. बाबा, या ना पुढे 2 मिनिटं. आपलं नाव काय? या काका, आपलं काय?
बोल बोल.
बरं का हो बाबा?
हा, या ना, या ना.
दुधाचं अनुदान येले, पण डेअरीवाल्याने दाबलं एवढे ना. आमचं ठोकपणे निर्णय आमच्यावाला.
नाही हो, असं काय?
येले, येले भाऊ. 3-3 लाख रुपये येले यांच्याकडे, दाबून दिले येईन एवढे दुधावाले तसेच.
आता लय पारदर्शी सरकार आहे, ते म्हणता भ्रष्टाचार वगैरे होत नाही, कसं काय दाबतील ते?
भ्रष्टाचार कागदाखाली पैसे घातले घेत्या, एवढं नाही घेती.
ऐका, चांदवड मध्ये आमदारांचं काम कसं आहे?
आमदारचं काम आमच्या भागात काहीच नाही.
रस्त्यांची कामं कशी?
रस्ता काय एकही नाही झाला.
काय वाटतं मग येणाऱ्या विधानसभेत या ठिकाणी आमदार म्हणून एक तर जरांगे पाटीलचाच उमेदवार किंवा भारतीय जनता पार्टी किंवा काँग्रेस, काय वाटतं?
जरांगे पाटीलचा आमचा प्रभाव पडणार एवढा.
अच्छा.
हा.
प्रभाव नाही.
पण मग आमच्या चांदवड तालुक्यात एक जर उभा राहिला तर निवडल, नाही तर मग आहेच राहुल आहेर. हा, 100% विषय मोकळा आहे ना तो.
राहुल आहेर आणि त्या व्यतिरिक्त दुसरे कोणी अजून?
दुसरं कोणीच नाही.
ते कोण भाले काय कोतवाल का काय?
आहे कोतवाल म्हणतो मला उभा राहाच, पण लोक नाराज आहेत त्याच्यावर.
अच्छा, ते काही काळा आमदार पण होते वाटतं ना?
हा, होते काय.
दादा नमस्कार, आपलं काय नाव?
ये, ये, पुढे ये, तू
प्रकाश किसन वाकचौरे.
हा?
प्रकाश किसन वाकचौरे.
काय वाटतं, शेतकऱ्याला पाणी मिळत नाही, वीज मिळत नाही व शेतकऱ्याच्या पोराला मुलगी मिळत नाही, काय वाटतं?
शेतकऱ्याचं पाणी वाहत चाललं, तो फक्त पाहतो. जेवढं पाणी आहे तेवढं चाललं येवल्यामध्ये. शेतकऱ्यांना फक्त इकडे पाहत राहायचं तळेगावच्या.
तुम्हाला पाणी मिळत नाही का?
आज थेंबर नाही कोणाला, कोणालाच नाही, मलाच नाही, कोणालाच नाही.
या ठिकाणचे आमदारांचं काम कसं आहे?
या इडल्या आमदाराचं काम इतकं नितळ आहे का कुठलंच काम केलं नाही त्यांना.
रस्त्यांची कामं कसं आहे?
रस्त्याचंही नाही, घराचंही नाही, का दाराचंही नाही कोणाच्या.
अच्छा, काय वाटतं मग येणाऱ्या विधानसभेमध्ये या ठिकाणी भाजपा जनता पार्टी किंवा काँग्रेस आघाडी किंवा मग जरांगे पाटलांनी जर उमेदवारी दिली तर इथली काय परिस्थिती होईल?
सगळेच वाटोळ होईल, नवीनच आमदार होईल.
कोण, काँग्रेस का भाजप का मग जरांगे पाटलांचा?
भाजपने तो गणेश निंबाळकर होईल.
अच्छा.
हा, आर पार तो काय पारचा.
दादा नमस्कार, आपलं काय नाव?
नंदू नामदेव वाकचौरे.
अच्छा, काय वाटतं शेतीची एकंदरीत इथं परिस्थिती कशी आहे? अनुदान वगैरे भेटतं का दुधाचं, कांद्याचं?
शेतीची परिस्थिती इतकी फार वाईट झालेली आहे का तिला कवडी माल किंमत नाही. शेतकऱ्याच्या मुलाला कोणी मुली देईना, कारण हे सरकार हे असं आहे का कांद्याला बाजार नाही, तुमच्या बाजरीला बाजार नाही, गव्हाला भाव नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांची फार वाईट परिस्थिती झाली. यांच्या मुलांना कोणी मुली देईना, कारण या सरकारने अजिबात 10 वर्षात काहीच केलेलं नाही शेतकऱ्यांसाठी. गाईची परिस्थिती काय आहे, दुधाची परिस्थिती काय आहे. आता हे जे पाणी आलं हे फक्त एखादी नटी कशी पिक्चर मध्ये राहती तसं आम्हाला पाहायला भेटलेलं पाणी. त्याच्यापासून आमचा फायदा काय? आमचे बंधारे कोरडे, वळाला पाणी नाही, काला पाणी नाही, मग या पाण्याचा उपयोग काय? अशी परिस्थिती जर असेल तर असे आमदार काय कामाचे आहे? आपला रस्ता आहे, याच्यावर गुडघ्यावर एक खड्डे आहे, त्याच्यावर आपल्याला मोटरसायकल किंवा दूध आणायचं राहतं.
सरकार तर त्यांचं आहे, आमदार मला वाटतं भाजपाचेच आहे आणि सरकार पण केंद्रात आणि राज्यात त्यांचं आहे, मग रस्ते का होत नाही?
आता याला कारण काय? कारणीभूत हे सारं सरकारच आहे ना हो. कागद व्हायले पण अक्षरशः याच्यात काहीच नाही त्याच्यात.
काय वाटतं मग येणाऱ्या विधानसभेमध्ये भाजपा किंवा काँग्रेस आघाडी किंवा जरांगे पाटलांना काय वाटतं एकंदरीत कोण आमदार होईल?
याच्यावर एकंदरीत असा निर्णय होईल का जे सरकार आपल्या शेतकऱ्यासाठी काहीतरी करील बुवा, एखादा उमेदवार शेतकऱ्याच्या पार्टीसाठी उभा राहील तोच निवडून येऊ शकतो या त्या काळात.
मग कोण आहे, राहुल आहेर की मग दुसरा अजून कोण आहे?
नाही, दुसरा कोणी एखादा उमेदवार राहिला, हे 2-3 उमेदवार टगे ना, हे येऊ शकते नाही. सुरेश भाऊ असू, तुमचा कोतवाल असू किंवा दौलतराव आहेर असू, हे
भाजप का जरांगे पाटलांचा उमेदवार इथं कोण चालू शकतो?
अहो, शेतकऱ्याच्या ज्या बाजूने राहील ना तो माणूस आमदार होईल. आता असं आहे ते. शेतकरी महत्वाचा आहे.
ज्यावेळेस तुम्ही नागरिकांमध्ये उठता बसता त्यावेळेस एकंदरीत शेतकऱ्यांमध्ये काय प्रतिक्रिया आहे?
लोकसभेत जसं झालं तसं विधानसभेला होईल.
अच्छा.
हा, असं. शेतकरी त्याच्यामुळे चिडले ना.
एकंदरीत पाण्याची परिस्थिती कशी तुमच्या भागात?
आणि आता तुम्ही पाहिलं का पर्क्युलेशन होत नाही ना हो, अख्खं पाणी निघून गेलं, दाखवायला ते पाणी यावलेलं चाललं आणि यावलेलं सोडून राहिले. महिना होईल रे, यावलेलं सोडता सोडता महिना 2 महिने पाणी आटून जाईल माग.
लोक म्हणतात
काही ना, तिकडे जिकडे गेट आहे ना तिकडे काढून दिलं पाहिजे त्यांना स्वतःहून.
असं बाकी काय.
इथला विशेष काय प्रश्न काय, रस्त्यांची कामं कशी?
नाही, रस्ते मी काय म्हणतो, एक वेळ रस्ते होतील बघ साहेब, पण पाण्याचा प्रश्न लय जिवंत आहे. पाणी असलं तर शेतीला उपयोग होईल ना. रस्ता होईल, काही होईल, राहील रे, पण त्याला काय आता.
लोक म्हणतात विकास खूप झाला, विकास खूप झाला. फडणवीस तर मागच्या 2-3 महिन्यापूर्वी बोलले होते की भारत आता तिसऱ्या क्रमांकाची मोठी महासत्ता बनणार आहे.
तर विकासचं जाऊ द्या, पण आज जो पाणी दिसतं ना, आज शेतकऱ्याला पाणी पाहिजे ना, ते पाणी आज सोडलं पाहिजे ना.
दादा, तुमचं नाव काय व तुमचं गाव हेच का?
हेच गाव, हेच गाव.
काय वाटतं येणाऱ्या विधानसभेमध्ये इथं राहुल भाऊ आहेर आहे, त्यानंतर अजून इथं समजा काँग्रेस, भाजप का जरांगे पाटलांनी उमेदवार दिला, तर इथं एकंदरीत कोण आमदार होऊ शकतो?
आमदारचं पण त्यांनी शेतकऱ्याचे काम केले तोच माणूस होईल ना.
लोकांमध्ये काय चर्चा आहे एकंदरीत, कोण सरकार चांगलं देऊ शकतं महाराष्ट्रामध्ये?
महाविकास आघाडी.
काय एकंदरीत कोणत्या प्रश्नांना तुम्ही जास्त झगडता? तुम्हाला सरसकट कर्जमाफी झाली का?
कर्जमाफी बऱ्याच दिवस झालीच नाही, पण मग आता हे पाटाला पाणी नाही.
शेतकऱ्यासाठी संपूर्ण कर्जमाफी केली आणि तुम्हाला कसं काय नाही झाली?
त्यावेळेस झाले ना.
त्यावेळेस झाली ना हो आता.
नाही, भाजपच्या काळात तर सरसकट शेतकऱ्याला कर्ज माफ असं बोलले होते.
ती घोषणा होती हो, त्याला बरेच दिवस झाली झाली.
बोलायचं आम्हाला.
अनुदान भेटलं का कांद्याचं?
आणि अनुदान भेटलं.
ते मिळलं, मिळलं, हा मिळलं.
5 रुपये अनुदान भेटतं दुधाचं?
नाही, ते तर नाही.
ते आता नाही भेटलं.
मिळलं का हो? सांगा. हा, नाही
तुम्हाला?
नाही, नाही भेटलं.
बाबा, आपलं नाव काय?
विठोबा गोपीनाथ वाघ.
नाही, आपलं खऱ्याचा चॅनल आहे, आपण जादू टोना असं काही रिकामे कामच करत नाही. तुमचं काय नाव?
विठोबा गोपीनाथ वाघ.
काय वाटतं एकंदरीत या ठिकाणी राहुल भाऊ आहेर सध्या आमदार आहे, त्यांची विकास कामं कशी?
काहीच नाही, विकास काम नाही, काहीच नाही.
अच्छा, मग काय वाटतं येणाऱ्या काळात कोण आमदार होऊ शकतं? भाजपा, जनता पार्टी, काँग्रेस आघाडी का मग जरांगे पाटलाचा उमेदवार?
शेतकऱ्याची बाजूला शक्यतो आघाडीतच सरकारी.
अच्छा दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नानासाहेब किसन मोरे.
काय वाटतं रस्ते कशी इथं?
रस्ते चांगलेच होईल.
अच्छा, मग काय वाटतं राहुल भाऊ आहेर यंदा आमदार होणार का दुसरं अजून भाजपा किंवा काँग्रेस किंवा जरांगे पाटलाचा उमेदवार?
आता शेतकरी बाजू घेईल तेच होतील ना.
चर्चा एकंदरीत काय असते इथून लोकांमध्ये?
तीच चर्चा आहे.
म्हणजे आघाडी का भाजप का मग जरांगे पाटील?
शेतकरी आघाडी.
दादा आपलं नाव काय?
राजाराम पांडुरंग बडे.
शेती व्यवसाय?
शेती व्यवसाय.
आणि प्लस उद्योग पण, म्हणजे जोडधंदा, चांगली गोष्ट आहे. काय वाटतं येणाऱ्या काळात आता इथं विधानसभा लागलेली जवळपास, काय वाटतं म्हणजे आमदार राहुल भाऊ आहेर आता भावी इथं सध्या वर्तमान आमदार आहे, कोण आमदार होऊ शकतं? भाजप किंवा काँग्रेस आघाडी किंवा जरांगे पाटलाच उमेदवार? नेमकं इथले विशेष काही जे प्रश्न आहे शेतकऱ्याचे, इथं जास्त प्रश्न मोठा कोणता आहे चांदवड तालुक्यामध्ये?
चांदवड तालुक्यात मेन प्रॉब्लेम पाण्याचा आहे.
अच्छा.
आज कॉन्क्रिटीकरण पूर्ण झालेलं आहे, पण पाण्याचं पर्क्युलेशन थोडं पण नाही आहे, त्याच्यामुळं सर्व शेतकरी वंचित आहे आणि ठिकठिकाणी जे गेट काढलेले त्याला अजून पण त्यांनी पाणी सोडलेलं नाही.
हा विषय, त्याच्यामुळं बीजेपीवर सर जनता नाराजच आहे.
सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे का कोणी इथं? सगळे?
सगळे साहेब.
मला एक सांगा दादा, पेट्रोलचे भाव वाढता, डीएपी चे भाव 800-900 होते, आता 1200-1300 पुढे गेले.
2000.
त्यानंतर तुमची बिसलरीची पाण्याची बाटली वाढती, पण शेतकऱ्याच्या मालाचे भाव वाढत नाही. सोयाबीन 12,000 गेली, आता ती 4,000 4,250च्या पुढे जाऊन नाही राहिली. काय वाटतं नेमकं?
नाही ना, मग आता ते हेच तर बाजार भाव नाही ना.
शेतकऱ्याचं धोरण का सरकारचं धोरण काहीतरी आहे?
हो, ती 10,000च पाहिजे ती सोयाबीन, तेल पळत त्याच्यापासून तिचे भाव कमी झाले.
मला एक सांगा, राजकारण्यांच्या यांच्या काँग्रेस असेल किंवा भाजप असेल यांच्या दुकानदाऱ्या चालवण्यासाठी शेतकऱ्याला मारणी घातलं जाते असं वाटतं का?
हा. आहेच ते आता आहे.
शेतकऱ्यालाच मारणी घातला, त्यांचे धंदे वाढून राहिले.
दुकानदाऱ्या त्यांच्या चालल्या पाहिजे नाही का?
हा.
शहरातल्या लोकांना स्वस्त नाही भेटलं तर ते नाही का?
त्याच्याकरता चालू आहे सगळं.
नोकरीवाल्यांना लगेच महागाई वाढून द्यायची, शेतकऱ्याचा विचारच नाही करायचा. इकडे बाजारभाव वाढले का लगेच नोकरदारांना महागाई भत्ता वाढून देत्या.
दादा, आपलं नाव काय?
धनाजी फकीरा मोरे.
काय वाटतं, येणाऱ्या विधानसभेत भाजपचे राहुल भाऊ आहेर किंवा दुसरे काँग्रेस आघाडीचे इथं आमदार नेमका कोण होऊ शकतो, किंवा जरांगे पाटलांनी जर इथं उमेदवार दिला तर कोण?
काय नाही, निंबाळकर होईल एका वेळेस.
अच्छा.
निंबाळकर आमदार होईल जर उभा राहिला तर. बाकी हे काही नाही, हे फक्त काम कर निवडोस रे, नाही ते काहीच कामाचे नाही.
मला एक सांगा, भारत ज्यावेळेस स्वतंत्र होण्यासाठी मोठे म्हणजे स्वातंत्र्य सेनेने आपले प्राणाचं बलिदान दिलं, मोठमोठ्या चळवळी झाल्या, त्या ठिकाणी सर्वसाधारण गरीब असेल, श्रीमंत सगळे लोक होते, परंतु राजकारणात ज्याच्याकडे खूप पैसा आहे आणि ज्याची रावण प्रवृत्ती असेच लोक राजकारणात आहे, काय वाटतं?
हा बरोबर आहे, जो मोठा आहे तो मोठाच आहे, जो लहान आहे तो लहानच आहे.
साधारण माणसाला राजकारणात तिकीट भेटत नाही किंवा त्याला आणलं जात नाही.
नाही भेटलंय तरी हे मोठे जे आहे ना ते तळातच घालत्या, मोठले लोक हे तळातच घालत्या, त्याला वर येऊन देते नाही, कारण हे काम हेच मोठे राहिले पाहिजे. आणि ते जर आपल्या पुढे जर गेले तर हा माणूस बेकार आहे हे सांगायचं, आणि आपण जर त्यांचं ऐकलं तर हा माणूस चांगला आहे.
काहीतरी
ते कारण नाही, खऱ्याने ते पैशाच्या बळावर निवडून येतात आणि सर्वसाधारण माणसाला पैसा राहत नाही, त्याच्यामुळे तो इलेक्शन मध्ये विजय होत नाही. मेन कारण राजकारण हे पैशावर झालेलं आहे, ज्याच्याकडे पैसा आहे तोच विजयी आज.
काहीतरी परिवर्तन झालं पाहिजे असं वाटतं का?
100% झालं पाहिजे, परिवर्तन झालं पाहिजे. परिवर्तन झाल्यापेक्षा म्हणल्यापेक्षा शेती भावाला मालाला माल भाव भेटला पाहिजे. हे ऐन वेळेवर
पण त्यांनी जर मालाला जर भाव दिला तर त्यांच्या दुकानदारा चालणार नाही ना. काँग्रेस असेल, भाजप असेल, त्यांच्या दुकानदारा चालतील का?
दुकानदाराचा विषय वेगळा आहे, दुकानात चालणारच. भाव वाढले शेतकऱ्याला
राजकारण्यांचे यांचे जे धंदे मांडलेले म्हणजे भाजप सरकार, काँग्रेस यांनी जर सोयाबीनला जर रेट वाढले तर शहरातले लोक ओरडतील ना, मग यांचं सरकार पडेल तर यांच्या दुकानदार राजकारण चाललं पाहिजे ना.
बरोबर, त्यांचा त्याच्यावरच राजकारण आहे.
दादा, आपलं नाव काय पुढे?
माझं नाव योगेश बाजीराव गाडे.
काय वाटतं येणाऱ्या विधानसभेमध्ये काय वाटतं? इथं राहुल भाऊ आहेर सध्या आमदार आहे, कोण आमदार होऊ शकतं? काँग्रेस, भाजप का मग जरांगे पाटलाचा उमेदवार?
सातत्यानं जर विचार केला तर जे पुढारलेले व्यक्ती तेच नेहमी आमदार होत असतात. यावेळी बदल व्हावा. गणेश भाऊ निंबाळकर सारख्या व्यक्तींना आपण आमदार केलं पाहिजे. एक शेतकरी कुटुंबातला सर्वसामान्यांची जाण असलेला माणूस जर आमदार जर झाला तर शेतकऱ्यांचे प्रश्न लवकर सुटतील असं मला वाटतं.
अच्छा.
तसेच मराठा समाज, धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भात जे मोर्चे निघलेले, अनेक लोक त्रस्त झाले, त्यांना बी गरज आहे आरक्षणाची, त्यांना पण आरक्षण भेटलं पाहिजे. जरांगे पाटलाला आपला पाठिंबा आहे.
मला एक सांगा, आता जरांगे पाटील आणि धनगर आरक्षण किंवा ओबीसी मराठा जे आरक्षणाच्या बाबतीत ज्या गोष्टीची जरा थोडी एक विवादासारखी गोष्ट चालली, ही फक्त 2 दिवस आहे. परंतु आता मराठा समाजाने किंवा ओबीसी समाजाने ठरवलं पाहिजे की सर्वसाधारण गरीब उमेदवाराला संधी दिली पाहिजे व या निमित्ताने दोघांनी पण आता ठरवलं पाहिजे तर राजकारणी जी आहे, जी रावण प्रवृत्ती संपवण्यासाठी हा एक गोल्डन चान्स आलेला आहे.
बरोबर आहे. गणेश भाऊ निंबाळकर सारख्या व्यक्तीला दिलं पाहिजे प्रतिनिधित्व, सर्व जनतेने ठरवून त्या व्यक्तीला पुढे काढलं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे.
दादा नमस्कार, आपलं काय नाव?
अरे बोला बोला.
काका तुमचं काय नाव? काय वाटतं येणाऱ्या विधानसभेत आमदार म्हणून एकदा राहुल आहेर का म्हणजे काँग्रेसचे उमेदवार किंवा भाजपचे का इतर दुसरं कोण जरांगे पाटलांनी उमेदवार दिले, तिथं एकंदरीत काय परिस्थिती आहे?
काही सांगता येणार नाही मला.
अच्छा दादा, आपलं काय नाव?
रावसाहेब मोरे.
काय वाटतं एकंदरीत आमदार तुम्हाला कोण म्हणून तिथं चांगलं काम करू शकता? राहुल भाऊ आहेर भाजपचे का काँग्रेस आघाडीचे दुसरं कोणी का जरांगे पाटलाच उमेदवार?
आता इथं गणेश भाऊ निंबाळकर सारखं काम कोणीच करत नाहीये. शेतकऱ्याचा कैवारी म्हणून गणेश भाऊ निंबाळकरच पुढाकार घेत आहेत.
अच्छा.
आपला राहुल दादा काही आमच्या कामाला येत नाही कधीच. गणेश भाऊ येतोय कधी.
राहुल भाऊंविषयी नेमकी काय नाराजी काय? इथं रस्ते वगैरे नेमकी अडचणी काय?
हो, समजा झालंय, पण कधी कामाला येत नाही तो. शेतकऱ्याचं काही वर नाही ते.
अच्छा.
आणि आता पाटाला पाणी आलंय, ज्याच्या वावरातून पाट गेलाय त्याला सुद्धा फायदा नाहीये.
अच्छा.
नुसतं पाणी पाहायचंय.
दादा आपलं नाव काय?